कॅमेरामॅन धनंजय दारुंडे.
बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याचा फटका आष्टी पाटोदा शिरूरला बसला. माझ्यासोबत भाजपाचे आमदार सुरेश धस त्या स्वतः बांधावरती आहेत. आणि प्रचंड अतोनात नुकसान झालं शेतकऱ्याचं.
प्रचंड म्हणजे अतिप्रचंड आहे. यापूर्वी हे 100 म्हणजे 80-90 वर्षाच्या आमच्या पूर्वजांना जरी विचारलं तुमच्या काळात कधी असं झालंय का, तर ते स्पष्टपणे या ठिकाणी सांगतायत की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधी हे झालेलं नाही. म्हणजे 100 वर्षामध्ये सुद्धा एवढा पाऊस कधी आलेला नाही, एवढा ॲट ए टाईम पाऊस पडलेला आहे. पर्यावरणीय बदल आणि हे जागतिक पर्यावरणाचे हे जे फटके आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे आमच्या मतदारसंघाला बसलेला आहे. अनेक शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहेत, विहिरी बुजलेल्या आहेत, त्याचं ड्रीप वाहून गेलं आहे, पाईपलाईनी वाहून गेल्यात, त्याचं काहीही शिल्लक या ठिकाणी राहिलेलं नाही. असे एकंदरीत चित्र आमच्या मतदारसंघामध्ये आहे. त्याला पुनर्वसित करण्याची लवकरात लवकर मदतीची आवश्यकता आहे. मदत नाही आपण म्हणजे संपूर्ण नुकसान भरपाई तर काही देत नाही, परंतु जी काही मदत शासन निर्णयाप्रमाणे आहे ती लवकरात लवकर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू.
आज तुम्ही अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे, काय सूचना केलेल्या आहे तुम्ही?
प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जा, म्हणजे जे इतर शेतकऱ्यांच्या बांधावरती सुद्धा जाण्याची गरज नाही, कारण या तालुक्यातल्या आणि शिरूर तालुक्यातल्या सर्वच्या सर्व आणि आष्टीतल्या 8 मंडळामध्ये 10 पैकी 8 हे सर्व शेतकरी आता मदतीस पात्र झालेले. फक्त अतिरिक्त नुकसान ज्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यांचे मात्र पंचनामे ऑन the स्पॉटवरती जाऊन करा. आणि आमच्या इथल्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी चांगली तत्परता दाखवलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे ह्या चारी पाची गावामध्ये वाड्यांमध्ये त्या सगळ्यांचे पंचनामे सुद्धा कालच आमचे रेडी झाले आणि आज धान्याची मदत आणि 5,000 रुपयापर्यंतची मदत आजच आम्ही या ठिकाणी करतो. आणि ह्या ज्या तातडीच्या मदत करायच्या याला राज्य शासनाची परवानगी घेण्याची गरज नाही आणि जर ट्रेझरीमध्ये पैसे नसतील तर मायनस ट्रेझरीमध्ये सुद्धा मदत व पुनर्वसन खात्याचे तसे शासन निर्णय आहेत, त्यातनं आम्ही मदत सुरू केलेली आहे.
अण्णा, एकंदरीत पाहायला गेलं तर ह्या अतिवृष्टीमध्ये जित्राबा असतील, फळबागा असतील, प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याला कशी मदत असणार आहे नक्की?
जनावरांना आपण शासनाच्या निर्णयाप्रमाणेच मदत करतो, परंतु फळबागाच्या बाबतीत, खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीत शासनाची तर मदत घेऊच, परंतु इतर काही संस्थांची सुद्धा मदत आम्हाला घ्यावी लागणार आहे. त्याच्यामध्ये नाना पाटेकरांची संस्था आहे, त्याच्यानंतर आमिर खान यांची एक संस्था आहे, टाटाकडे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाऊ. इतर काही संस्था त्यांची नावं माझ्याकडे आलेली आहेत. कालपासून तसा प्रयत्नसुद्धा आम्ही चालू केलेला आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये त्यांना हे सगळं जे आहे याचं प्रेझेंटेशन, आता हे काय चांगल्या कामाचं प्रेझेंटेशन नाही, परंतु प्रेझेंटेशन करून त्यांच्यापुढं ही दयनीय स्थिती दाखवून काही जणांना एखाद्या कंपनीला एक जिल्हा परिषद गटातलं भाग, दुसऱ्या कंपनीला दुसऱ्या जिल्हा परिषदेतला भाग आणि शेतकऱ्यांचं नुकसान या बाबतीमध्ये अतिरिक्त मदत सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेऊ.
शेवटचा प्रश्न आहे माझा, तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्याचबरोबर नॅशनल हायवेमुळे देखील काही शेती पाण्यात गेलेली आहे, या संदर्भात?
नॅशनल हायवेला या ठिकाणी ड्रेनेज सिस्टीम न केल्यामुळं मोठं नुकसान पाटोद्यामध्ये या ठिकाणी झालंय. त्यांच्या निष्काळजीपणा याला कारणीभूत झालेला आहे. आत्ता SDM madam आणि तहसीलदार CO आमची सर्वांची इथं बैठक झाली. शेतकऱ्यांनी सुद्धा त्या बाबतीमध्ये त्रागा या ठिकाणी केलेला आहे, तो साहजिक आहे आणि म्हणून आम्ही आता त्यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची नोटीस देतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे अण्णा तुम्ही 2 दिवसात.
कालच घेतली. मला काल त्यांनी वेळ दिला होता, कारण 14, 15, 16 हे या तारखेला दोन तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आणि परवा रात्री मी इथून निघाल्याच्या नंतर पहाटे साधारणतः 1:30 वाजेच्या नंतर पाटोदा तालुक्यामधली परिस्थिती गंभीर होत गेली. त्याच्यामुळं रस्त्यानेच मी जेवढ्या लोकांचे फोन येतील तेवढ्या लोकांचे फोन घेतले. रात्रभर जे आहे जागून सगळ्या लोकांना रिलीफ कसा मिळेल, त्याच्यामुळं कॅज्युअल्टीच्या बाबतीमध्ये आम्ही कुठेही अडचणीत आलो नाही. एकाही माणसाचा मृत्यू आम्ही होऊन दिलेला नाही, कारण तेवढी यंत्रणा आहे. इथं वार्ड नंबर 5 आहे, तिथं जवळजवळ खूप मोठी लोकं अडकली होती, परंतु ते आम्ही प्रशासन, आमचे काही कार्यकर्ते मंडळी, नगरसेवक यांच्या मदतीने ते सगळे लिफ्ट करण्याचा प्रयत्न केला. माळे गल्ली म्हणून आमच्या इथला पार्ट आहे, रस्ता गल्ली, वार्ड नंबर 12मध्ये काही मातंग समाजाची वस्ती आहे, दलित वस्ती आहे, तिथले सुद्धा लोक आम्ही सर्वच्या सर्व बाहेर काढले आणि इथं पाणी आल्यामुळं पुढंसुद्धा पारगाव, घुमरा, अनपटवाडी नफरवाडी इकडे सुद्धा फोन फटाफट फटाफट केल्यामुळं लोक जागे राहिले आणि लोक आम्ही अगोदरच हलवले, पाणी तिथपर्यंत पोहोचायच्या आत लोक हलवले, त्याच्यामुळं कॅज्युअलिटी कुठेही या ठिकाणी झालेली नाही.
धन्यवाद. हे होते आमदार सुरेश धस. स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाणी केलेले, अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देखील आम्ही देणार आहोत. मात्र तुरंत काही मदत जी आहे ते आम्ही आज करणार असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, पाटोदा, बीड.